छत्रपती राजर्षी शाहू महाराज, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे या महापुरुषांना विनम्र अभिवादन करून उपस्थित आदरणीय आनंदराजजी साहेब, आनंदराजजी आंबेडकर साहेब, रिपब्लिकन सेनेचे सरसेनानी, आताच या ठिकाणी येऊन गेलेले आमदार, ज्यांनी मनोगत व्यक्त केलं ते साळवे साहेब आणि निर्भीड पत्रकार संघ माजलगावचे सर्व पदाधिकारी, ऑल इंडिया पॅन्थर सेना जिल्हाध्यक्ष नितीन सोनवणे, जिल्ह्याचे नेते सोनाजी गडसे, महाराष्ट्र कार्याध्यक्ष अशोक पाटील गडवे, डोंगरे साहेब, असे बरेचसे नावं आहेत. माझ्या आधीच्या वक्त्यांनी सगळे नावं घेतलेत, मी पुन्हा वेळ घेणार नाही. ज्यांना पुरस्कार मिळाला त्या सर्वांचं मी अभिनंदन करतो, त्यांना जय भीम करतो. माझ्या या कार्यक्रमाला माझी ही दुसरी उपस्थिती. मी गेल्या वर्षी होतो का? हा, 2 वर्षा पहिले एकदा आलो होतो आणि चांगला कार्यक्रम झाला होता. आश्चर्य आहे की मला वाटलं आधी पुरस्कार वाटल्यावर पुरस्कार घेऊन आपले घरचे सगळे घेऊन निघून जातील आणि भाषण कोण ऐकल. मला वाटलं होतं ते अर्ध्यात थांबवावं, पण जिवंत माणसांना पुरस्कार दिलाय हे याच्यावरून सिद्ध झालं आणि तुम्ही या ठिकाणी बसून राहिला. कार्यक्रमाच्या अध्यक्षांची तब्येत खराब होती, ते काय वर आले नाही. मूकनायक हा समग्र बहुजन, दलित, शोषित आदिवाशांसाठी निघलेलं पत्रक ते एका जातीपुरतं, धर्मापुरतं मर्यादित नव्हतं, तर ते समग्र मानव जातीच्या त्यांच्या मुक्यापणाला एक आवाज देणारं पत्रक होतं.
त्या जिल्हा अध्यक्षांसोबत माझं बोलणं झालं आहे, ते मला व्हिडिओ फोटो पाठवतो म्हणले.
पण दुर्दैवाने मूकनायक दिनाला आम्ही सगळे दलित नेतेच या ठिकाणी आलो.
मी तुम्हाला एक 10 मिनटात फोन करतो वापस.
अनेकांचे नाव या ठिकाणी दिसत आहेत. सुरेश अण्णा दस्त पण नाव एक नंबरला आहे, बजरंग बाप्पा पण आहेत, 2-3 आमदारांचे नाव आहेत. बरं, मी सगळ्यात आलो आधी आलो आणि माझाच फोटो नाही, आणि जे आले नाहीत त्यांचे मात्र फोटो आहेत. ठीक आहे, त्याच्याबद्दल काही दुमत नाही. सुरेश अण्णाचं काही चुकत नाही. काल सगळी बाहुबली टीम बीडमध्ये आली होती, शिवगामिनी ताई सुद्धा आल्या होत्या. कटप्पा कोण होता हे काही कळालं नाही. त्या सगळ्यांचं स्वागत करण्याच्या नादात धावपळ झाली असेल आणि आज ते उशिरा उठले असतील, त्याच्यामुळं कदाचित मूकनायक दिनाच्या या कार्यक्रमाला ते आले नसतील, तर त्यांची काय त्याबद्दल मी काही टीका करणार नाही. पण या अतिशय महत्त्वाच्या कार्यक्रमाला या लोकांनी उपस्थित राहायला पाहिजे होतं असं मला प्रामाणिकपणे या ठिकाणी वाटतंय. मित्रांनो, परिस्थिती आपल्या पुढे बिकट आहे. आज या मूकनायकच्या निमित्ताने मला सांगावं असं वाटतंय की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 1920 ला या ठिकाणी की आमचा आवाज कुणी नाहीये, ठराविक वर्णव्यवस्थेतील विषमतावाद्यांचा आवाज या ठिकाणी आहे, परंतु विषमतावाद्यांनी गुलाम केलेल्या वर्गाचा आवाज या ठिकाणी कुणी नाहीये. तेव्हा केसरी होतं, अनेक होते, परंतु त्यांचा असणारा आवाज असायचा त्यांच्या पत्रकामध्ये बाबासाहेबांना या दीनदुबळ्या दलितांच्या, शोषितांच्या, पीडितांच्या प्रश्नांचा आवाज दिसत नव्हता, होणाऱ्या अन्याय अत्याचाराचा आवाज त्या ठिकाणी दिसत नव्हता. आणि म्हणून बाबासाहेबांनी या मुक्यांना वाचा फोडण्यासाठी, मुके म्हणजे कोण, त्यांना जीभ आहे, सगळे बोलता येतंय, परंतु त्यांचा आवाज दाबला जातो. आजही तुम्ही जर बघितलं असेल की 1920 ला बाबासाहेबांना जे वाटत होतं ते आजही तंतोतंत तसंच घडतंय की आमचा आवाजच कुणी दाखवायला तयार नाही. तुमच्या बाजूला संतोष देशमुखचं हत्याकांड झालं, अतिशय निर्घृणपणे हत्याकांड झालं, त्यातला आरोपी आणखी सापडत नाही. सांगा, आमचा आवाज या ठिकाणी का ऐकायला जात नाही? काल मोठ्या प्रमाणात मुख्यमंत्री या ठिकाणी आले, त्यांनी त्यांचं स्वागत स्वीकारलं, मोठ्या युवकांचा धूमधडाका या ठिकाणी वाजवला, पण आमच्या संतोष देशमुखला न्याय कधी देणार याच्यावर कुणीही बोललं नाही. आमच्या सोमनाथ सूर्यवंशीचं हत्याकांड झालं, त्याच्या न्यायासाठी या ठिकाणी लॉंग मार्च निघालाय, तो लॉंग मार्च नाशिकच्या जवळ पोहोचलाय, पण मीडियामध्ये आमच्या लॉंग मार्चची बातमी नाही. मीडिया ठरवते की काय दाखवायचं आणि काय नाही. विचार करा, आमच्या आया बहिणी, आमच्या माय मावल्या त्या ठिकाणी रमाईच्या लेकी, बाबासाहेबांचे लेकर सोमनाथ सूर्यवंशीला आमची चूक नसताना ज्यांनी आम्हाला मारहाण केली त्या हरामखोरांना अटक करण्यासाठी पायी पायी 300 किलोमीटर गेले तरी सुद्धा मीडियामध्ये आमचा आवाज नाही. यामुळे आज पुन्हा एकदा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या मूक नायकची गरज आहे, हे सुद्धा या माध्यमातून मी जाहीर सांगतो. कुठे आहे आमचा आवाज?
पत्रकारांनी हिंमत केली की त्यांना मारायचं. पत्रकारांनी आंदोलन केले की आमच्या रक्षणासाठी कायदा आणा. पत्रकारांनी आंदोलन केले की होय, पदवीधरांचा आमदार आहे, शिक्षणाचा त्या ठिकाणी आमदार आहे, आमच्या पत्रकारांचा सुद्धा आमदार असला पाहिजे, ही मागणी पत्रकारांनी केली. त्याचं काय झालं? या पत्रकारांचा आवाज नाही. पत्रकारांनी निर्भीडपणे पुढे आलं की त्याची मान कुचलण्याचं काम या देशामध्ये सुरू होतं. डोंगरे साहेब बसलेले त्या ठिकाणी आमचे निर्भीड पत्रकार आहेत. मी त्यांना आवर्जून वाचत असतो. आमचा महेंद्र शिरसाट वास्तवचा आहे. पुण्यभूमी वाचत असतो, सिटीजन वाचत असतो, रिपोर्टर वाचत असतो, पार्श्वभूमी वाचत असतो. हे बीड पत्रकारितेसाठी नंबर 1 आहे. महाराष्ट्रामध्ये बीडच्या पत्रकारांचा हात या देशामध्ये कुणी पकडू शकत नाही, एवढी ताकद मी असणार या पत्रकारित बघतो. हा मुकनायकचा कार्यक्रम 6 वर्ष झाले घेत आहेत. देशाच्या पटलावरती कोणताही कार्यक्रम अशा पद्धतीने होत नाही, हे मी आवर्जून या ठिकाणी बघतोय. आणि म्हणून मला या सगळ्या पत्रकारांचं कौतुक करावं वाटतं. आमच्या महेंद्र शिरसाटला सुद्धा धमकी आली होती, त्याचा सुद्धा व्हिडिओ व्हायरल झाला. ते आमच्या धनवींना पण धमकी आली होती, ते भागवतावर येतं बंदूक लावून फिरतय. अनेक पत्रकार भयभीत असतात, पण या ठिकाणी बीडच्या घटनेला आवाज उठवण्यासाठी, संतोष सूर्यवंशीचा आवाज बुलंद करण्यासाठी सगळ्यात मोठं श्रेय कुणाचं असेल, संतोष देशमुखला न्याय देण्याच्या दिशेने जर कोणी निघाला असेल तर ती मीडिया आहे. आणि मीडियामुळे या ठिकाणी संतोष देशमुखच्या न्यायाचा आवाज बुलंद व्हायला लागला, हे सुद्धा ठणकावून सांगतो. आणि म्हणून नामदेव शास्त्री म्हणतात, मीडिया ट्रायल बंद करा. ते दुसरे बसले दवाखान्यात, ते म्हणते मीडिया ट्रायल बंद करा. अरे आमचे माणसं मारले जात आणि तुम्ही म्हणताय मीडिया ट्रायल बंद करा, मीडिया ट्रायल बंद करा. मीडिया ट्रायल नाही, ही न्यायाची लढाई आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या या मूकनायकच्या अधिकाराचा, पत्रकारिता अभिव्यक्तीचा अधिकार आहे, स्वातंत्र्य अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा अधिकार हे पत्रकार गाजवतायत. ही मीडिया ट्रायल नाही तर न्यायाची लढाई, हे सुद्धा मी या माध्यमातून आज ठणकावून सांगतोय.
हॅलो.
देशामध्ये चित्र वेगळं नाही.
पेशंट नाही का ते?
अरे छत्तीसगडला एक पत्रकार असा मारला, तुम्हाला त्या हत्या झालेलं वर्णन जर तुम्ही ऐकलं तर तुमच्या डोळ्यातून पाणी आल्याशिवाय राहणार नाही.
बरं, भाई भाषण करतो, 10 मिनिटात वापस फोन करतो. भाई भाषण करतो, 10 मिनिटात वापस फोन करतो.
तो मुकेश चंद्रहार नावाचा एक जर्नलिस्ट आदिवासी भागामध्ये विस्तारमध्ये रिपोर्टिंग करत होता. तिथल्या 107 कोटीच्या रस्त्याचा भ्रष्टाचार त्यांनी बाहेर काढला. त्या पत्रकाराला एवढं भयंकर मारलं, त्याच्या शरीराला 15 जाग्यावर मोडण्यात आलं, त्याच्या चार चार बरगड्या तोडण्यात आल्या, त्याचे लिव्हर 4 जाग्यावर त्या ठिकाणी फ्रॅक्चर तोडून टाकण्यात आले आणि त्याची बॉडी पुरून त्याच्यावर हौद बांधण्यात आला. एवढा निर्दयीपणे त्या पत्रकाराची हत्या महिनाभरात झाली आहे. मुकेश चंद्रहारचा आवाज कुठे? मुकेश चंद्रहारसाठी लढा कुठे? मुकेश चंद्रहारसाठी कोणतं आंदोलन झालं? मुकेश चंद्रहारसाठी कोण बोलणार? मुक्यांचा आवाज आज सुद्धा नाही. या मुक्यांचा आवाज आज सुद्धा होत नाही. या मुक्यांना न्याय या देशात मिळत नाही. अरे वारिशे नावाचा आमचा रत्नागिरीचा पत्रकार त्या रायगडमध्ये त्या रिफायनरीच्या बाबतीमध्ये एक लढा देत होता. त्या हरामखोरांनी थार गाडी त्याच्या अंगावर घातली आणि त्याला चिरडून टाकलं. कुठे आहे त्याच्या न्यायाचा लढा? अरे वर्ष झालं तरी त्याच्या आरोपीला शिक्षा होत नाही. वर्ष झालं तरी त्याच्या मुलाला नोकरी लागत नाही. हे पत्रकार बाबासाहेबांचे लेकरं जीव मुठीत धरून हा देश वाचवायला निघाले. आमच्याकडे फौजीला वेगळं स्थान आहे, पोलिसांना वेगळं स्थान आहे. शेतकऱ्यांची आत्महत्या झाली तर त्यांना या ठिकाणी मोबदला आहे. पण पत्रकार मेला तर त्याचं आंदोलन सुद्धा नाही आणि त्याची चर्चा सुद्धा नाही. तरी सुद्धा हे बाबासाहेबांचे लेकरं मुक्यांचे नायक म्हणून या ठिकाणी लढतायत. मी तुम्हाला सॅल्यूट करतो, जय भीम करतो आणि या ठिकाणी तुम्हाला एक लढण्याची एक ताकद सुद्धा आम्ही या माध्यमातून जाहीर करतो. बिकट आहे या देशातली ब्रॉडकास्ट चॅनल, प्रिंट मीडिया हे सगळे व्यवस्थेने काबीज केलेले आहेत. अरे काय दाखवायचं काय नाही तुम्ही ठरवणार. ईव्हीएमचं आंदोलन सुरू झालं, जोरात पेटलं आंदोलन. परभणी घडवली, परभणी घडवली, ईव्हीएमचं आंदोलन गायब. मीडिया ठरवतंय काय ठेवायचं आणि काय काढायचं, तुमच्या मेंदूवरती काय प्रयोग करायचे ही मीडिया ठरवते. आणि ही मीडिया कोण आहे? ही तुम्ही नाही, हे तुम्ही सगळे मूकनायकचा कार्यक्रम घेतात ती मीडिया नाही, तर याची व्यवस्थेची बटीक झालेली जी मीडिया आहे ती मीडिया या ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीचे आपल्यावरती प्रयोग करताना दिसतात. भांडवलदारांनी हे सगळे केंद्र विकत घेतले, व्यवस्थेच्या केंद्रांनी हे सगळे केंद्र ताब्यात घेतले. अहो, तो राहुल सोलापूरकर आमचं आंदोलन चालू आहे संतोष देशमुख, आमचं आंदोलन चालू आहे सोमनाथ सूर्यवंशीचं. हे आंदोलन या ठिकाणी राज्यव्यापी जनउठावाच्या दिशेने निघालं आणि तुम्ही मधीच त्या राहुल सोलापूरकरला आणता आणि स्टेटमेंट द्यायला लावता की छत्रपती शिवाजी महाराज लाच घेऊन आग्र्याहून सुटले. पहा तो टकलू हैवान, त्याचं नाव टकलू हैवान आहे, तुम्हाला माहित नसेल. ते ऍक्टर टकलू हैवान होता. माझा छकुला पिक्चर कोणी कोणी बघितलाय? हात वर करा. त्याच्यात एक टकलू हैवान होता का? ते हेच बांडगुळ आहे. ते राहुल सोलापूरकर हेच बांडगुळ आहे, ते टकलू हैवान. बरोबर, टकलू हैवान तर ठीक आहे, पण कवट्या महाकाल बी हेच आहे. आणि खऱ्या जीवनातला हा कवट्या महाकाल छत्रपती शिवाजी महाराजांचा अवमान होतो. अरे मीडियाला मी आव्हान करतोय, बाबासाहेबांचा पत्रकारितेचा अभ्यास करा. त्यांच्या लिखाणामध्ये शोषितांचा आवाज होता, पीडितांचा आवाज होता, वंचितांचा आवाज होता, दलितांचा आवाज होता. त्यांच्या पत्रकारितेतून क्रांती झाली. या देशाला क्रांतीच्या वाटेवर घेऊन जाण्याचं काम पत्रकारितेने केलं. आणि यांना महत्वाचा वाटतो राहुल सोलापूरकर. ते टिकली लावू नको म्हणणारा तो मनोहर भिडे, ह्यांचे स्टेटमेंट, ते पोंक्षे, ह्यांचे स्टेटमेंट ब्रेकिंग न्यूज म्हणून चालणार. आनंदराज साहेब, मी झालं, आम्ही सगळे चळवळीतले आमचे नेते, ते कुठं अन्याय अत्याचार झाला तर धावून जातो. अक्षरशः आम्हाला आमच्या मोबाईलवरच बोलावं लागतं. आमच्याकडे मीडिया सुद्धा येत नाही. आम्हाला वाटतं या सगळ्या अन्यायाच्या लेकरांना मीडिया पुढे आणावं आणि महाराष्ट्राला सांगावं की याच्यासोबत काय झालं. पण कित्येक ठिकाणी प्रसंग येतात, 350-400 घटनांना मी भेटी दिल्या. मीडियावाला मला म्हणतो, भाई मी आउट ऑफ आहे, तुम्ही जरा आडवा मोबाईल करून तुम्हीच रेकॉर्ड करा आणि मला पाठवा. बरं ते पण केलं, पण त्याची वाटच बघत बसलो, आलं नाही, आलं येत नाही. पण आमचे मुंबईला बसले चष्मा घालून, ते गोडसेचे कधी वारसदार होते, ते गोडसेचे अवलाद होते. जय भीम म्हणत म्हणत जय श्रीराम म्हणायला लागले. ते काही बोलत आहे, ब्रेकिंग न्यूज, हसलं हसलं हसलं. अरे त्याचं काम काय? एखाद्या घटनेवर आवाज उठवला का? ते येड्यासारखं काही बोलत आहे, त्याची ब्रेकिंग न्यूज लागते. आनंदराज साहेब, दीपक केदार, अनेक आमचे नेते कार्यकर्ते झटतात पळतात, त्यांची साधी न्यूज सुद्धा लागत नाही. आत्मपरीक्षण करावं लागेल.
कोणता आवाज इथं बुलंद करायचा हे सुद्धा या ठिकाणी ठरवावं लागेल. हे लोकांना समजायला लागलंय काय त्याचं काम आहे, काय त्यांनी समाजासाठी केलं, काय सोमनाथ सूर्यवंशीसाठी काय केलं. महाराष्ट्रात त्याची प्रतिक्रिया आली की जातीवाद वाढतो. महाराष्ट्रात तो बोलला की ओबीसी आणि मराठ्यांचे भांडणं लागतात. महाराष्ट्रात तो बोलला तर मराठा आणि बौद्धांचे भांडणं लागतात. आणि मीडिया सकाळ संध्याकाळ त्याच्या दारात जाते, ते चित्र विचित्र कपडे घालून त्या ठिकाणी हसत बसतं आणि आमच्या बातम्या लागतात. अरे जाणार लॉंग मार्च कडे कुणीतरी नाही जाणार, बंद केल्या आमच्या लॉंग मार्चच्या बातम्या. पण आज या देशात मी ठणकावून सांगतो या 2 मिनिटात शेवटच्या की आम्ही ओळखलाय, अनेक जण या व्यवस्थेचे फटींग झाले, पण जर माजलगाव सारखे भील सारखे पत्रकार या ठिकाणी त्यांचं अस्तित्व जिवंत ठेवत असेल तर यांना कुणी भीक घालणार नाही, एवढं लक्षात ठेवा. आम्ही ट्विटरवरून, आम्ही फेसबुकवरून, आम्ही इंस्टाग्रामवरून, आम्ही या सगळ्या सहकाऱ्यांना घेऊन युट्यूबच्या ब्लॉगच्या माध्यमातून क्रांती घडवली आणि आमचा आवाज बुलंद केला. आज या महाराष्ट्रात पहिली बातमी फेसबुकला पडते, पहिली बातमी युट्यूबला पडते आणि मग मीडियाला लागते. ही क्रांती आम्ही केली, कारण आम्ही बाबासाहेबांचे लेकरं आहेत. कोणत्याही हालतीत या ठिकाणी पत्रकारितेला मरू देणार नाही, ही शपथ आम्ही या ठिकाणी घेतली. नागरिक सिटीजन जर्नलिझम कोरियामध्ये हा प्रयोग सुरू आहे. पत्रकारांचा आवाज दाबताय, प्रत्येक नागरिक त्या ठिकाणी पत्रकार झाला आणि त्या अनेक देशामध्ये उठाव झाले. प्रत्येक नागरिकांनी पत्रकार व्हावं, बाबासाहेबांनी दिलेला मूक नायक हातात घ्यावा. अनेक आंदोलनाचं नेतृत्व बाबासाहेबांचा फोटो घेऊन हातात घेऊन करतायत. आणि आज बाबासाहेब जोपर्यंत या ठिकाणी त्यांचं अस्तित्व जिवंत आहे, या देशात पत्रकारिता असेल, संविधान असेल, मानवता असेल, लोकशाही असेल, याला कोणताच मायचा लाल संपू शकत नाही. एवढंच असणार या माध्यमातून जाहीर करतो. आम्हाला दाखवलं जातं, आम्ही काय रडत बसणार नाही, दाखवलं नाही तरी. आता आता दाखवायला लागले ते म्हणते लय भाषण केलं, हे बी नका दाखवू. त्याच्यामुळं आमची काही तक्रार तुमच्याबद्दल नाही तर मेन स्ट्रीम मीडियाबद्दल आहे. कारण त्या ठिकाणी मला रडू येतो हो. आम्ही खूप दुःख बघतोय, या कपड्यांना रक्त लागता, या बहिणींचं अश्रू लागतात, रडतात लोक ढसाढसा, पण त्यांचा आवाज कुणी या राज्यात दाखवत नाही. बाबासाहेबांच्या या मुक्या लेकरांचा आवाज कुणी दाखवत नाही, म्हणून आम्ही खंत व्यक्त करतो. पण दुसरीकडे तुम्ही राज ठाकरेचं कुत्रं मेलं की ब्रेकिंग न्यूज लावता की राज ठाकरेचं कुत्रं मेलं, आणि तेच कुत्रं त्याच्या बायकोला चावलं की तिथं सुद्धा न्यूज लावता की हे कुत्रं त्याच्या बायकोला चावलंय. ही अवस्था आहे.
हा बदल घडू, बाबासाहेबांचं मूक नायक पुन्हा जिवंत करू. तुमचं भाग्य की स्वतः बाबासाहेबांचे नातू आज त्यांच्या हाताने तुमच्या पाठीवर थाप टाकली. ही थाप लक्षात ठेवा आणि मूक नायकची ताकद बुलंद करा असं आवाहन करतो आणि थांबतो. जय भीम.
धन्यवाद.